ऐक ना, तो राहिलेला कचरा पण फेकून ये जा आणि येताना मला अंडी पण आणून दे.
किती?
अर्धा dozen.
Okay.
Good morning, welcome to the new blog. बाबाच्या नाकावरच ते लागलं होतं नख, ते मी काढलंय, तर ते ती सांगते. बरोबर. आता काय करायचं? काढलं ते आता.
आणि तू काय बनवते? ती काय बनवते?
चपाती.
Puja Anda Curry बनवते आणि आज मी पण मला वाटतं कंट्रोल सोडणार आहे Vegetarian राहण्याचा. हे घे.
अंडी खाणारच ना?
तू बनवणार आहे <laughs> तर मग खाणार. बुज्जू, तू खाणार आहे बेटा अंडा? अंडा खाणार आहे?
अंडा खाते.
नाही बोलते ती, नाही खाणार ना?
बुगुने काय सोडलं नाही.
ते कसं दिसतं? चांगलं नाही दिसत आहे. हो गया. ते सगळं खूप छान छान कमेंट्स आले होते फ्रेंड्स की शर्ट चांगलं दिसतंय, कधी चालू केलं. हे आपण दोन्ही साहेबला गेलो होतो अं, ठाण्याला, त्यांच्याकडूनच हे घेतलेलं शर्ट आहे. ते अजून दोन आहेत कबाडमध्ये, पण पूजा बोलते काहीतरी ओकेशन किंवा चांगल्या दिवशी काहीतरी घाल. तर हे thanks, छान छान कमेंट्स आले त्याबद्दल. त्या कमेंट्समुळेच मोटिवेट होऊन मी विचार करतोय जास्तीत जास्त आपण अशा शर्ट्सवरती थोडं मूव्ह ऑन होऊ. काल फ्रेंड्स मी विचार करा सगळं काय माझं अटकून विटकून मी साडे अकरा वाजता बिछाना बिछाना टाकून झोपलो हा का, पण मला झोप सकाळी साडेपाच वाजता आली. तोपर्यंत मी डोळे बंद करतोय, इकडं टर्न होतोय, तिकडं टर्न होतोय, काय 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 झोपच काय ती म्हणजे हे झालं ना. मी आता सगळं ट्राय करतोय लवकरात लवकर करायचं. आज सकाळी उठून पूजा आणि मी आम्ही दोघं पण वॉकला जाणार होतो, पण पूजा एकटीच उठली. मला तरी साडे अकरा साडे अकरा वाजले उठता उठता. म्हणूनच जर तुमच्या कोणी ओळखीत किंवा कोणीही असं आहे तर तुम्हाला माहिती आहे की कॉल सेंटरमध्ये कामाला आहे किंवा कुठं अशा ठिकाणी तिथं नाईट शिफ्ट करतोय, त्याला त्याला सांगा की असा असा पण प्रॉब्लेम होईल. आता माझं असं होतं की मी कंटिन्यूस दहा ते बारा पंधरा वर्ष फक्त आणि फक्त नाईट शिफ्ट केली, म्हणून कदाचित हा प्रॉब्लेम असेल मला. पण जर असं वाटतं की काश मी कधी डे शिफ्ट, कधी जनरल शिफ्ट, कधी नाईट शिफ्ट पण घेतली असती. मीच मागून घेतली होती नाईट शिफ्ट मला पाहिजे करून, आणि ते आता रिझल्ट मला आता दिसायला लागले. चला मी जातो, मी त्या फादरशी बोलून येतो स्कूलचा. त्यास पटकन जे काय करायचं डिसिजन घ्यायचं. आपल्याला काल छान छान कमेंट्स आलेले की जमलंच तर तिला जवळपास नर्सरीमध्ये ऍडमिशन घ्या, म्हणजे पुढच्या वर्षी मध्ये स्कूलला एलिजिबल. तशी पण बघू आता ती ऑक्टोबरमध्ये बॉर्न झाली, त्याच्यामुळे असं झालंय ना की असं टू थाउजंड ट्वेंटी टू पकडून आपण चाललो तर असं वाटतं बुगूला आता शाळेत असलं पाहिजे, पण तिच्या एज वाईज तिला पुढच्या वर्षी शाळेत असलं पाहिजे. बट ते असं मला पण भीती आहे की बाबा त्यामुळे ती टू थाउजंड ट्वेंटी टू आणि बाकीचे स्टुडंट टू थाउजंड ट्वेंटी थ्रीचे असतील, त्यामुळे मी ते जरा घाई करत होतो. तसं पूजाचं पण सेम म्हणणं आहे की आता नर्सरीमध्ये पुढच्या वर्षी शाळेत जा. मी निघू?
चहा पिऊन जा ना, चहा
मी तर बोलतो अंड्याची पोळी पण बनवून टाक रात्री. आणि तर मला आता जास्त मन खाय झालंच की मी मस्तपैकी एक स्पॉट शोधू तिथं मटण भेटतं, जाऊ आपण तोडायला. हो बेटा, तू मटण खायला येशील? ठीक आहे बेटा. काय ए पिशवी पिशवी काय पाहिजे तुला? चहा हवं पण चहा नको तुला, चहा पण बंद केलंय तुझं, माहिती आहे ना? काय झालं रडायला?
कांदा.
मी नॉनव्हेज खायला चालू करतो म्हणून परत
हॅट. मला का मला उलट माझी कामं वाचतात आहेत.
का?
तू नॉनव्हेज खातोस म्हणून डबल डबल बनवण्याचं.
A few moments later.
कसं कंट्रोल राहणार बरं असं समोर बघून? आणि त्यात मस्तपैकी असा सुगंध सुटलाय ना बुर्जीचा घरात. आम्ही जाऊन येऊ पहिला.
आता चपाती भाजी खाऊन, भुर्जी खाऊनच जा.
ताकदवर पूजा बनवते चपाती जी इथे बनवून रेडी आहे फ्रेंड्स, आणि बाजूला बनते चपाती. आणि इथं बुर्जी चपाती खाणार आपण रेडी आहे. आणि बुर्जी चपाती खाणारी पण रेडी आहे नाही फ्रेंड्स. माझा व्रत तुटताना मला दिसतोय थोड्याच वेळात. अय्य अय्य पूजा किती गरम आहे पूजा.
अरे गरम गरम दिल्यावर गरमच असणार आहे हर्ष.
आ finally starting non veg again. किती एक महिना पण नसेल झाला ना?
आठ एक महिना.
किती वेळ झाला मग?
तेवीस मार्च, सॉरी तेवीस फेब्रुवारी.
तुला तारीख कशी लक्षात राहते? मग आता एक महिना नाही झाला ना अजून.
कसला एक मा हे एक महिना वीस दिवस पण नाही झाले, उद्या वीस दिवस झाले असते.
मग थांबू, जाऊ द्या आता खाणारच आहे. खूप विचार केलेला मी व्हेजिटेरियन राहील, बट जाऊ द्या, जे झालं ते झालं. थोडे दिवस नाही खाल्लं नॉनव्हेज, बरं वाटलं. आणि तुम्ही ह्याच्यासाठी सोडलेलं खास करून तुम्हाला सांगतो. एक तर मला मन नव्हतं करत की परत नॉनव्हेज खायचं, आणि प्लस हे बघा इथे ना, इथे छोटं छोटं असं ना गाठ आल्यासारखं होतं हाताला, तर मला वाटलं ते हीटनी जास्त होते की काय वगैरे, त्याच्यामुळे असं म्हणजे दोन इथे छोट्याशा हाताच्या इथे दिसत नसेल, हे बघा हे नाही दिसणार आहे बघा, हे दिसतंय थोडंसं असं एक छोटीशी इथं गाठ आली हाताला, तर मला वाटलेलं हे मटन चिकन मुळे आहे की काय, बट ठीक आहे करू त्याच्याबद्दल काहीतरी रिसर्च आणि ते बघू काय आहे काय नाही प्रॉब्लेम त्याच्यामुळे की नाही ते. बट आता होय मॅडम ते माझ्यासाठी आहे.
इकडे तू पण खाणार आहे? तू खाणार आहे? नको बोलू म्हातारीला, जायला बोलू. हे म्हातारी चल लवकर. आता जे भाव्या जेवते आता, नको काय मस्ती करू है ना, नको आमच्या इथून जा तू लवकर.
हर्ष, हर्ष, चमचा गरम पाणी कर. तो सांगतो. हम्म, म्हातारीला पण मारणार. हो.
एक अलगच मजा. Done friends, bhurji chapati is done.
अरे मी काय फोर्स नाही केला त्याला, त्याला स्वतःहूनच खाण्याची इच्छा झाली. मी तर काय बनवते, मी काय न बनवते नाही असं. Bhurji bhurji.
Bye bye. Pre schools बघून आलो फ्रेंड्स मी आणि बऱ्यापैकी जरा बरं वाटतं. आता पूजाशी जाऊन आपण डिस्कस करू त्याच्याबद्दल. अरे मी दरवाजा उघडले तरी भाऊ. भाव्या पुढच्या वर्षी ऍडमिशन भेटेल, आता ती छोटी आहे ऑक्टोबरमुळे. तर आता मी दोन प्री स्कूल बघून आलोय, आपल्या घराच्या जवळच आहे, ते बेटर पडेल. काय हा शूज कोण आतमध्ये घालून आलं बेटा? मी बाहेरच आहे.
Very good, very good. हा व्हेरी गुड. कोणी असं आलं चप्पल घराच्या आतमध्ये कोणाला ओरडायचं. Okay, very good.
आणि तू घालून येतेस त्याचं काय रे? हा तू घालून येते त्याचं काय? तुझ्या तू घालून आलो कोण ओरडणार? हा कोण ओरडणार? आता जे एस एस सी बोर्डवाल्या स्कूलमध्ये पण जाऊन आलो, मग अशी मी सांगायचं विसरलो की बुकू त्यासाठी पण एलिजिबल नाही. पुढच्या वर्षीसाठी तिचं ऍडमिशन आपण घेऊ शकतो नर्सरीमध्ये. ओके, कारण की तेव्हा बुकू तीन वर्षाची झालेली असेल, ज्युनियरमध्ये चार, सिनियरमध्ये पाच आणि फर्स्टमध्ये सहा. आता ते ऑक्टोबरमध्ये झाल्यामुळे मला थोडंसं जसं मगाशी म्हटलं कन्फ्युजन होतं, बट ठीक आहे. आता प्री स्कूलला टाकू, तिला प्रिपेअर करू शाळेसाठी आणि मग पुढच्या वर्षी तिचं ऍडमिशन घेऊ लवकर. ओके तर फ्रेंड्स म्हातारी बघून घ्या एकदा कशी येते ते बघा. म्हातारी, या म्हातारीला कोणतरी घाबरत. जेवढे पण लहान लहान पोरं बघतात आहे ना, जर तुम्ही ऐकत नसाल मम्मी डॅडाचा किंवा तुम्ही घरच्यांचं ऐकत नाही, मस्ती करता, जेवत नाही वेळेवरती, तर हे बघा म्हातारी आहे. आम्ही हिचा फोन नंबर तुमच्या घरच्यांकडे देऊन ठेवतो, ठीक आहे. डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला फोन नंबर भेटेल.
घराच्या बाहेर येऊन उभी राहते ती, घराच्या बाहेर येऊन उभी राहते.
हा हा तर हिचा डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देऊन ठेवतो सगळ्या पॅरेंट्सना, मी मम्मी डॅडांना. तुम्ही या म्हातारीला फोन करा आणि मग ही लगेच दरवाजाच्या बाहेरून उभी राहते. तर फ्रेंड्स आपल्या पूजा's किचनच्या चॅनलवरती बघा subscribers two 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 सगळ्यांना आपल्याकडून.
Thank you so much.
Puja आत्ताच झोपेतून उठली फ्रेंड्स, समजतच असेल आपल्याला. आणि आत्ताच मी करीची डिश अपलोड करतोय.
दिसतंय का पोट बाहेर आलेलं पूर्ण.
<laughs> ही घाबरली तरी. हा फ्रेंड्स, आपण जी प्री स्कूल बघायला आलो ते ऍक्च्युली बंद आहे. पाच ते सातचा टायमिंग होता, बट काय माहिती गेट बंद आहे. ते आहे बंद. हा, पण ते तर बंद आहे. ठीक आहे, आता ते फोन पण नाही उचलत आहेत. तर आपण इथे आलोच आहे, तर इथे जवळपास गार्डन पण आहे, तर बुगूला आपण त्या गार्डन मध्ये घेऊन चाललो.
तो आपका ऑफिस बंद था, मतलब स्कूल बंद था सात बजे तक टाइम. गोरेगाव गोरेगाव गोरेगाव. जो हमको तो इसके वजह से प्ले ग्रुप में ही हम लोग डालेंगे अब भी फिलहाल वन ईयर तो.
काय म्हणणं आहे?
तिचं ह्या वर्षी ऍक्च्युली प्ले ग्रुप मध्येच ऍडमिशन होणार because of three years तिचे कम्प्लीट नाही झाले.
हम्म.
आणि जर आता जर आपण फोर्सफुली तिला इथे नर्सरीमध्ये टाकलं, फोर्स करून जर नर्सरीमध्ये हे केलं, पण न- नंतर नेक्स्ट इयरला जेव्हा आपण स्कूलमध्ये ऍडमिशन घेऊ पुन्हा नर्सरीच होणार.
हम्म. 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 परत नर्सरी. शाबाश. पण साईड बघा. अले शाबाश. She is not any more scared of height friends. तेव्हा स्वतः तिने चल ये बेटा खाली ये. खुशी बघा, खुशी चेहऱ्यावरती खुशी खूप आहे. मधोमध्ये अबे सडकू बिटकू नको, डायरेक्ट बाहेर पडशील. ये अरे ये रे. <laughs>
हे तीखा आहे.
मीडियम मीडियम. अच्छा मीडियम. आपको ठीक आहे, मेरे को ठीक आहे. निघालो फ्रेंड्स आपण घरी. थोडासा टाइमपास केला, बुगू अजून खेळली, पूजानी भाजी वगैरे घेतली, पाणीपुरी खाल्ली आपण खूप दिवसांनी. Now let's go home and check out how's Puja making the Anda Curry.
P V R च काहीतरी हा हा बरोबर बरोबर. हा मी एकदा पुन्हा तरी पण बघेन. Thank you, चल बाय.
Thank you ताई. Bye bye. या होत्या, त्यांचं नाव आहे?
मनाली राऊत.
ओके. जाता आता भेटले आपल्याला, पूजानी खूप साऱ्या गप्पा मारला त्यांच्यासोबत. तर नाव काय सांगितलं?
Nishad Kamble.
Nishad. Nice to meet you Nishad. अरे ती आली ना मम्मीला द्यायला लागली, तर ते प्लास्टिकच्या नळ्या होत्या, ते मसाल्यावाले असतात ना.
अशी झाली ही अंडा करी रेडी. तर हर्ष आज खाणार आहे, नॉनव्हेज खायला स्टार्ट केलं. दुपारी पण त्याने भुर्जी खाल्ली, आता अंडा करी खाणार आहे. सो बघू त्याला कशी आवडते की नाही. मी एकदम सोपी पद्धतीत बनवले, काही ह्या टायमाला जास्त मसाले वगैरे काहीच वापरला नाहीये, एकदम सोपी पद्धत वापरून बनवले. सो जेवताना त्याला विचारूया कधी कशी झाली.
तिथं खूप दिवस झालं पूजाने नवीनच ट्रेंड चालू केलं तिथं. जेवायच्या टायमाला चपात्या आणि भाकऱ्या बनवते गरम गरम, आणि ते मग आपण खायला गेलो. छान आहे, बट कशाला ना एवढी मेहनत करायची.
सकाळी बुर्जीने आपण सोडलं होतं आणि रात्री अंडा करी खाऊन परत आपण आपल्या नॉनव्हेजवाल्या ट्रॅकवरती येतोय. खाण्याकडे लक्ष देऊ दे मला. Let me concentrate on the egg curry. हम्म काय लागलं ना बेटा? मी ठीक आहे, माझा हात ठीक आहे. This was missing. Of course हे जे काय पंधरा वीस दिवस आहेत व्हेज फूड खाऊन मजा आली, but this was missing, missing element. संपला तुला? जेवण झाले फ्रेंड्स, तगडं एकदम पोट भरून झालंय आणि सगळीची सगळी अंडा करी जी ज्या व्यक्तीने बनवली अंडा करी त्या व्यक्तीसाठीच नाही उरली. काहीतरी ऑर्डर करू तुझ्यासाठी.
भाजी आहे, मी भाजी आता निवडेल.
जेवण तर झालंय, पण त्यासोबतच बुबुनी थोडंसं काम वाढवलंय. जेवत असताना बुबुनी भात घेऊन घेऊन सगळा इथे तिथे सांडलाय आणि क्रेयॉन्स
राहू दे सगळं आता ते मी ते मी सगळं आता आवरेन, मी लादी बिदी सगळं पुसून घेईन सगळं. तू तोपर्यंत हिला क्लीन कर सगळं.
कोणी बेटा सगळं अंगाला भात वीत बेटा.
घासून करताय आहे ना? काय हे बघ, काय काय करते मम्मी?
सगळं उचल डस्टबिन मध्ये टाक, सगळं उचल डस्टबिन मध्ये टाक, नाही तर झाडू मार तिथे.
सकाळी सकाळी करायला लागले. आपण आपल्या घोडे खाऊ. हा.
काय बनवली?
अंडा करी.
अंडा करी.
तो Vegetarian झाला होता, तुम्हाला माहिती आहे की नाही?
कोण नाही काय ना, असं काय होत.
हा, वीस दिवस वीस दिवस फक्त मी व्हेजिटेरियन होणार आहे. मी आता काय नॉनव्हेज सगळं सोडून दिलं. फक्त वीस दिवस पाळलं, वीस दिवसानंतर आपल्या ह्याच्यामध्ये आलंय.
कुंभमेळ्याला जाऊन आले होते पप्पा.
मम्मीकडे जा, मम्मीकडे द्या, नंतर खा. मम्मीकडे द्या, जा मम्मीकडे द्या, पळा.
हरी राम.
हा,
बेटा ये शुभेच्छा बेटा, इकडे प्ले ग्रुपला जायचंय आपल्याला बाळा. आपल्या इथे ठेवा, चला इथे ठेवा देवाच्या इथे.
इथे ठेव. हा, ठेव, इथे ठेव, इकडे ठेवा.
हा, आणि प्ले ग्रुपला जा.
हा,
Thank you. Holi, happy Holi बेटा.
त्यांना आपण एक गोष्ट जर फ्री लोनचं होत असेल ना तर आपण करूया.
मिठाई घ्यायची आहे तुला हा, आणि तू खायची आहे बेटा.
आयुष्यभर काही लोनच भरायचं, लोन पेडच करायचं ना, E M I pay pay करायचे ना.
हा, ओके बेटा.
तर रेंट वर रेंट भरण्यापेक्षा ई एम I पे करू ना,
हॅपी होली, हॅपी होली. इथे ठेवते बेटा.
हंड्रेड पर्सेंट.
ऍटलीस्ट स्वतःच
देवानी
Happy Holi, happy Holi Bujji,
होईल तरी ती गोष्ट. happy Holy, happy
हे घे. उद्या हो- होळीचे हा बेटा, हॅपी होली का.
दाखव.
अरे वा, अरे वा, अरे वा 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 वा.
Thank you.
happy Holi,
Happy Holi.
एकदम चप्पल घाल तिची.
happy Holi,
Happy Holi बेटा, उद्याची शुभेच्छा.
फोन करतो आम्हाला
हं?
हा हा एक.
यायचं असेल ना फोन.
हा, तू गोड गोड खा बेटा. हा, पुरणपोळी. हा,
bye bye.
Happy Holy आणि उद्याच्या शुभेच्छा.
हो, हॅपी होली मम्मी, हॅपी होली पप्पा.
त्या भावनाला गोड गोड पुरणपोळी दे.
हो या.
हा, ओके बेटा.
हा रस्ता ये रे बाबू.
हा बा नाही हो देवा.
कपिली, चला, बाय बाय.